नमस्कार, माझ्या चॅनलवर मी पुन्हा तुम्हा सगळ्यांचं एकदा स्वागत करते. नुकताच मी ब्रह्मकमळाला फुलं येण्याकरिता शंभर टक्के उपाय असा एक नवीन व्हिडिओ आताच टाकलेला आहे आणि बऱ्याच लोकांनी त्याला खूप छान प्रतिसाद पण दिलाय, त्याबद्दल मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि नंतर कमेंटमध्ये पण आलंय की आमच्याकडे झाड आहे तर तुम्ही लाईव्ह झाडावर आम्हाला हे तुम्ही करून दाखवा की नेमके उपाय कसे करायचे आहेत. तर तर माझ्या फ्रेंडकडे मी आज आली आहे, त्यांनी पण मला बरीच रिक्वेस्ट केली की त्यांच्या इकडे झाड आहे आणि फूल येण्याचं प्रमाण जे आहे ते कमी आहे आणि त्यांचीही अशी इच्छा आहे की त्यांच्याही ब्रह्मकमळाला इतकीच फुलं यावी जितकी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेली आहेत. तर आपण या झाडाला प्रथम दर्शनी जेव्हा बघत आहोत तर याची जी पानं आहेत ती तुम्हाला थोडी कंच हिरवी दिसण्याच्या ऐवजी थोडी कमी हिरवी दिसते. म्हणजे याचा अर्थ असा आहे की झाडाची प्रकाश संश्लेषणाची क्रिया थोडी मंदावलेली आहे. आणि दुसरं हे पण कारण असू शकते की मातीमध्ये पोषक द्रव्य कमी असल्यामुळे झाडापर्यंत ते पोषक द्रव्य जे आहे ते पोहोचण्यासाठी अडचण होत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आपण काय करू शकतो, तर बरेचसे उपाय आपण या झाडावर करू शकतो ज्यामुळे एक दहा ते पंधरा दिवसामध्ये झाडाला वे बरेच असे कळ्या येऊन फुलं पण येणार आणि कळ्या गळण्याचं प्रमाण सुद्धा कमी होणार. आता सगळ्यात प्रथम तुम्ही बघू शकता की या झाडाला वाळलेली पानं आहेत तर ती आपण तोडून घ्यायला हवी. असं काय करायला हवं, कारण झाड काय करतोय त्याचे पोषक तत्व याच पानापर्यंत पण पोहोचवत आहे आणि इथपर्यंत या झाडा या पानाला आता पोषक तत्वाची काहीच गरज नाही आहे. जर आम्ही हे पान आता इथनं कट करून घेतलं तर हे जे पोषक तत्व जे आहेत, जे पान याला पोहोचवत आहे, झाड याला पोहोचवत आहे, ते पोषक तत्व तो जे हे आपल्याकडे हेल्दी पानं आहेत त्यांना पोहोचवणार. तर सर्वप्रथम झाडावर जर वाळलेली पानं असेल तर ते तुम्ही कट करून पहिले कट करा.
तुम्ही घ्या.
आणि याला डिरेक्टली सनलाईट पडल्यामुळे सुद्धा याची पानं इतकं करपलेलं असणार. मी सांगितलेलंच आहे की बघा, ब्रह्मकमळाला थेट सूर्यप्रकाशाची गरज नसते, त्याला इनडायरेक्ट सनलाईटची गरज असते आणि हवा पण खेळती असली पाहिजे. पण इथलं वातावरण सेम तसंच आहे, हवा पण छान खेळती आणि इनडायरेक्ट सनलाईट पडतो आहे. आणि ब्रह्मकमळाला सुद्धा ना पहिल्या पावसामध्ये ठेवा तुम्ही. पहिल्या पावसाचं पाणी सगळ्या झाडांसाठी अत्यंत महत्वाचं आहे. तुम्हाला माहिती आहे की पावसाच्या पाण्यामध्ये की नायट्रोजनचं प्रमाण सगळ्यात जास्ती असते. झाडांना आवश्यक असणारे तीन घटक आहेत, नायट्रोजन, फॉस्फरस आणि फॉस्फेट. तर नायट्रोजनचा पूर्ती जी आहे ती पूर्ण पावसाचं पाणी करणार, म्हणून पहिलं पावसाचे दोन तीन पाणी तुम्ही ब्रह्मकमळावर पडू द्या. नंतर मात्र तुम्ही ते झाड त्या सतत येणाऱ्या पावसाच्या पासून दूर करा, कारण आपल्याला हे माहिती आहे की या झाडाला जास्त पाण्याची आवश्यकता नाही आहे. माती ओली राहिल्यामुळे सुद्धा याच्या फुलं गळण्याचं किंवा कळ्या गळण्याचं, स्पेशली कळ्या गळण्याचं जे प्रमाण आहे ते वाढतं. म्हणून पहिले दोन पावसात फक्त तुम्ही याला या झाडाला आहे ते ठेवा आणि नंतर मात्र तुम्ही याला अशा जागेवर ठेवा जिथे डायरेक्ट सनलाईट येणार नाही आणि हवा खेळती असणार. काय करणार आहोत की झाडाची जी प्रकाश संश्लेषणाची क्रिया जी थांबलेली आहे तिला पूर्ववत करण्यासाठी आपण एका वस्तूचा उपयोग करणार आहोत आणि झाडावर जर आपण त्याचा स्प्रे केला तर झाडाची प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया आहे ती फास्ट होणार आणि झाडापर्यंत पोषक द्रव्य पण आहे ती मुबलक प्रमाणात पोहोचणार.
आपण असणार. तुम्हाला माहितच आहे की इप्सम सॉल्ट काय करतो. इप्सम सॉल्ट झाडामध्ये मॅग्नेशियमची पूर्ती करतो आणि झाडामध्ये पोषक द्रव्य व्यवस्थित पोहोचवण्याचं काम सुद्धा करतो आणि प्रकाश संश्लेषण म्हणजे फोटोसिंथेसिसची क्रिया सुद्धा फास्ट करतो. तर या झाडामध्ये आपण बघू शकतो की पिवळी पानं झालेली आहेत, पोषक द्रव्य कमी आहेत आणि थोडं प्रकाश संश्लेषणाची क्रिया पण उन्हाळ्यामुळे बरीच पानांवर धूळ पण दिसत आहे. तर आपण आता इप्सम सॉल्ट एक लिटर पाण्यामध्ये फक्त एक चमचा किंवा अर्धा चमचा घेतला तरी पुरेसा असणार आणि पूर्ण झाडावर तुम्ही इप्सम सॉल्टचा जो आहे तो व्यवस्थित स्प्रे करा. त्यामुळे झाडांमध्ये पोषक द्रव्य व्यवस्थित येणार आणि पुन्हा मॅग्नेशियमची जी पूर्ती आहे ती पूर्ण होणार. तर तुम्ही व्यवस्थित पूर्ण झाडांवर, आणि जर कुठे कळी आलेली दिसत असणार किंवा कळीची सुरुवात असणार तर ती जागा थोडी सोडून तुम्ही करू शकता. तसं तर काही प्रादुर्भाव आहे नाही आणि खूप छान असते इप्सम सॉल्ट. तुम्ही महिन्यातून एकदा इप्सम सॉल्टचा तुमच्या पाण्यावर जो आहे तो उपयोग करा, कारण नोव्हेंबरच्या सुरुवातीपर्यंत जे ब्रह्मकमळाचं झाड आहे आपल्याला फूल देते हे तुम्हाला माहीतच आहे. आणि म्हणून सतत प्रत्येक महिन्याला महिन्यातून एकदा तुम्ही तुमच्या झाडाला इप्सम सॉल्टचा जो आहे तो स्प्रे करा. मी माझ्या व्हिडिओत सांगितलं आहे की ब्रह्मकमळाला सेंद्रिय युक्त खत म्हणजे माती तुम्हाला लागणार आहे आणि माती तुम्हाला सतत पंधरा दिवसातून कोरत राहणार आहे. आता ताईच्या कुंडीतली माती बघा किती पॅक झालेली आहे. तर मुळांना हवा पोहोचण्यासाठी पण काय होत असणार, ऑक्सिजन पोहोचण्यासाठी त्रास होत असणार. तर आपण व्यवस्थित माती पहिले खोरून घेऊया. वरची वरची जी माती आहे ती तुम्हाला व्यवस्थित खोरून घ्यायची आहे कुंडीत. त्याच्यामुळे काय होणार, मुळांना हवा जी आहे ती व्यवस्थित पोहोचणार आणि ऑक्सिजनची पण पूर्ती होणार, ऑक्सिजन पण पोहोचणार, मातीमध्ये हवा खेळती असणार. हे छोटे छोटे उपाय तुम्ही आता तुम्हाला ब्रह्मकमळावर करत राहायचे आहेत जोपर्यंत ब्रह्मकमळाचा फुल येण्याचा सीझन आहे, म्हणजे नोव्हेंबरच्या फर्स्ट वीक पहिल्या आठवड्यापर्यंत, कधी कधी तर डिसेंबर पर्यंत सुद्धा तो जो आहे तो फुलं देण्याचं काम आपल्याला करतो. तर हे बघा, हे सगळी माती व्यवस्थित खोरताना तुम्हाला दाखवत आहे. तुमच्याही घरच्या कुंडीतली माती जर इतकी कडक आली असेल ना तर वरची जी माती आहे ती पूर्ण काढून घ्या आणि कोकोपीट, गांडूळ खत, शेणखत यांचं मिश्रण केलेली माती तुम्ही यामध्ये टाका. मी तुम्हाला दाखवतेच आता की मी काय काय वापरणार आहे या मातीमध्ये टाकण्यासाठी, ज्यामुळे सगळी पोषक तत्व जी आहे ती झाडां झाडांपर्यंत पोहोचणार काम पडणार आहे. तर या गांडूळ खत आणि यामध्येच मी वाळलेल्या आपल्या केळ्यांच्या सालीचा बुरका पण दोन ते तीन चमचे घातलेला आहे. तर पहिले मी घेतलेला आहे गांडूळ खत, गांडूळ खत आणि त्यानंतर मी घेतला आहे carbonise rice husk. Carbonise rice husk मी यासाठी घेतलेला आहे कारण आता तुम्हाला तुम्ही माझा व्हिडिओ बघितलाच असेल की बायोचारचा आपल्याला कार्बनचं काम मातीमध्ये खूप छान असते, सूक्ष्मजीवांना वाढीसाठी आपल्याला कार्बनची आवश्यकता असते, त्यामुळे मी राईस हस्कचा वापर यामध्ये करत आहे. माती पण फार चिकट आहे, माती पूर्ण चिकट झालेली आणि हवा खेळती राहण्यासाठी राईस हस्क जो आहे काम करणार माती हवा खेळती राहण्यासाठी. त्यानंतर मातीमध्ये फंगी किंवा जर आपल्या मातीमध्ये मुंग्या वगैरे झाल्या असेल तर आपण नेहमी हळदीचा आपल्या वापर करतो, ज्यामुळे काय आहे की मातीमध्ये फंगी वगैरे असणार ती पण दूर होऊन जाणार. आणि थोडं मी एक चमचा दालचिनीचं पण पावडर घेते. दालचिनी हे रुटिंग हॉर्मोनचं काम करते, म्हणजे पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवणार. पावसाचं सतत पाणी कुंडीमध्ये पण पडत आहे, म्हणजे त्याची जी मुळं आहे ती गळण्याची शक्यता आहे आणि तुम्हाला माहिती आहे झाडाला पोषक तत्व पोहोचण्याचं काम जे आहे ती मुळं करतात. मग हे दालचिनीचं दालचिनीचं काम हे आहे की ते पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवणार आणि मुळांना फंगी लागली असेल तर ती पण जी आहे ती दूर करणार. आणि दालचिनी पण दालचिनीमध्ये पण बरेच पोषक तत्व असतात. आता पाच आता पाचवा आणि शेवटचा माझा घटक आहे सीवीड ग्रॅन्युअल्स आहेत पंधरा दाणे आणि पंधरा दाणे आहे प्रोब म्हणजे आणि वापरत आहे प्रोब म्हणजे ऑर्गॅनिक रिच पोटॅश, म्हणजे पोटॅशची मात्रा सुद्धा आता जी आहे ती बॅलन्स होऊन जाणार. आणि हे सगळं ऑर्गॅनिकच आहे, तर हे थोडं थोडं फॉर्म मध्ये याला मिक्स करून घ्यायचं आणि आपल्या झाडांच्या मुळाशी आपण याला घालूया. असंच मिक्सचर जर तुम्ही एक एक महिन्याने तुमच्या ब्रह्म झाडा ब्रह्मकमळाच्या झाडाला नियमित घाला, कारण आता तो फुलं देणार आहे तर त्याला जेव्हा झाड फुलं देण्याच्या अवस्थेमध्ये असतो तेव्हा त्याला जास्त पोषक तत्वांची गरज पडते. त्यामुळे हे छान असं मिश्रण तयार झालेलं आहे आणि आपण हे पूर्ण मिश्रण आपल्या झाडाला व्यवस्थित घालून घेऊया आणि माती मग तुम्ही हलवून घ्यायची व्यवस्थित. हे सगळं मिश्रण आपण याला टाकूया. म्हणजे आता बिलकुल आपण आपल्या झाडाला जे सगळे पोषक तत्व पाहिजे, जशी माती पाहिजे, आपण त्याच्यावर एक इप्सम सॉल्टचा जो आहे तो फवारा पण केलेला आहे. तर आता मी तुम्हाला शंभर टक्के सांगते की या झाडाला येत्या दहा ते पंधरा दिवसामध्ये कळ्याही येतील आणि फुलंही उगवतील. आणि तुम्ही घरचे छोटे छोटे उपाय पण करू शकता की पंधरा पंधरा दिवसातून दहा तांदळाचं पाणी तुम्ही याला घाला. जर तुमच्याकडे एक वाटी ताक असेल तर त्यामध्ये दहा वाटी पाणी घालून असं डायल्यूट केलेलं ताक पण तुम्ही नियमित या झाडाला घालत राहा. दालचिनीचं पाणी तुम्ही याला घाला. असे घरगुती छोटे छोटे उपाय पण केलेत ना तर झाडाला बाकीचे जे पोषक तत्व असतात ते मिळत जातात आणि फुलं येण्याला आपल्या झाडाला मदत होते. जर का तुम्हाला माझा आजचा हा डिटेल व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.